बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांनी निर्घृण हत्या केली. त्यानंतर वाल्मिक कराड नावाच्या नराधमाबद्दल प्रचंड संताप व्यक्त होतोय. राज्यातील विरोधी पक्षांकडून या प्रश्नी वाल्मिक कराड आणि त्याचे आका धनंजय मुंडे यांच्यावर टीकास्त्र सोडण्यात आलं. पण त्याचवेळी शिंदे गट शिवसेनेकडूनही ठिकठिकाणी वाल्मिक कराडच्या पुतळ्याला जोडे मारत प्रतिकात्मक फाशीचं आंदोलन सुरू झालंय. वाल्मिक कराडचं समर्थन कुणीच करू शकत नाही, पण सत्तेत सहभागी असणाऱ्या महायुतीमधील एका घटक पक्षाकडून दुसऱ्या घटक पक्षाविरोधात आंदोलन होत असल्यानं हा एक चर्चेचा विषय ठरलाय.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी अत्यंत क्रूरपणानं हत्या केली. त्याचे राज्यभर संतप्त पडसाद उमटतायत. या प्रकरणी वाल्मिक कराडचे आका धनंजय मुंडे यांना मंत्रीपद सोडावं लागलंय. तर मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह त्याच्या साथीदारांना फासावर लटकवा अशी राज्यभर मागणी होतीये. बीडमधील खुनाच्या घटनेनंतर राज्यातील विरोधी पक्षांनी वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही प्रचंड टीका केली. त्यातून महायुती सरकारबद्दल जनक्षोभ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. दुसरीकडे शिंदेगट शिवसेनेनं ठिकठिकाणी वाल्मिक कराडच्या पुतळ्याला जोडे मारत प्रतिकात्मक फाशी देण्याचं आंदोलन केलं. Kolhapur आत आमदार राजेश क्षीरसागर यांनी वाल्मिक कराड विरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. तर हुपरी आणि शिरोळ इथंही शिंदेगट शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वाल्मिक कराडचा निषेध करण्यासाठी उग्र आंदोलन केलं. हत्येत सहभागी असलेल्या वाल्मिक कराडसह त्याच्या साथीदारांना फाशी द्यावी अशी मागणी शिवसैनिक आणि युवा सैनिकांनी केली आहे. त्यामुळे राज्यात सत्तेत असलेल्या महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांमध्ये कुरघोडीचं राजकारण होतंय का असा प्रश्न निर्माण झालाय. शिरोळमध्ये झालेल्या आंदोलनात वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आणि आमदार अबू आझमी यांच्या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ शिंदे शिवसेनेनं तहसील कार्यालयासमोर निदर्शनं केली.
येणाऱ्या काळामध्ये असे सर्वसामान्य गावातील जर लोकप्रतिनिधी हत्या होत असेल तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जर त्या गावचा प्रमुख जर शाबूत नसेल तर त्या गावची जनता काय शाबूत असणार आहे आणि त्या जनतेला न्याय कुणाला मागायचा हे देखील भविष्यकाळात आपल्याला विचार करण्याचा प्रसंग येणार आहे. आज बीडमध्ये झालं, उद्या आपल्या Kolhapur होईल, सांगली साताऱ्यामध्ये होईल. तर ह्या निर्गुण अशा क्रूर गुंडवृत्तीला या ठिकाणी ठेचणं काळाची गरज आहे. त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून शासनाला, माझ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की अशा लोकांना आपण फाशीपेक्षा त्यांना त्यांचा गोळ्यावर एन्काउंटर करावा अशा पद्धती भूमिका ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्याला ह्या सर्व त्या देशमुख कुटुंबियांना आपल्या शासनाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळावा.
विरोधी पक्षांनी सत्ताधारी राजकीय पक्षावर टीका करणं समजू शकतं, पण राज्यात सत्तेत असलेल्या महायुतीमधील एक घटक पक्ष दुसऱ्या घटक पक्षावर आक्षेप घेऊ शकतो हे थोडंसं वेगळं राजकारण आहे.